नगरपरिषद गडचांदूर तर्फे सतत आवाहन केले जात होते की बाहेरून आलेल्या परगावाहून आलेल्या नागरिकांनी, विद्यार्थ्यांनी नगरपरिषदेत नोंद करावी. त्या अनुषंगाने नगरपरिषद गडचांदूरने घरोघरी जाऊन सर्वे केलेला आहे व आत्तापर्यंतच्या माहितीनुसार 193 व्यक्ती ही बाहेर गावाहून आलेले आहे असे दिसून आले आहेत. नगरपरिषदेचा आणखीन सर्वे चालू आहे व बाहेरून आलेल्या व्यक्तींचा आकडा वाढण्याची शक्यता आहे. तरी सर्व गडचांदूरवासियांना नम्र विनंती आहे की आपण घरातच राहावे, जेणेकरून कोणत्याही रोगाचा प्रादुर्भाव होणार नाही. कारण जे बाहेरून आलेली व्यक्ती आहेत ते पुणे, मुंबई व इतर शहरातून आलेले आहेत. त्यापैकी कोणीही एखादा कोरोना कॅरियर असू शकतो, म्हणून सर्व नागरिकांनी योग्य ती खबरदारी घ्यावी व घरातच बसावे. तसेच जी बाहेरून आलेले व होम क्वारंटाईन केलेले नागरिक, विद्यार्थी आहेत त्यांनी कृपया आपल्याच घरात बसावे व जनतेच्या आरोग्याची काळजी घ्यावी व स्वतःही घरातच बसून राहावे. तसेच होम क्वारंटाईन केलेल्या व्यक्तीच्या कुटुंबियांना देखील एक विनंती आहे की त्यांनी देखील सुरक्षित अंतर ठेवूनच आपापल्या घरात बसावे व त्या कोणत्याही एका व्यक्तीनेच त्या बाहेरून आलेल्या नागरिकाची काळजी घ्यावी.